बाळापूर शहरातील तेलीपुरा विभागातील विठ्ठल मंदिर संस्थान इथं आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. बाळापूर शहरातील तेलीपुरा विभागातील पुरातन असलेलं विठ्ठल मंदिर संस्थान इथं आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाचा अभिषेक आणि पूजा आरती मंदिरचे अध्यक्ष गजानन इंगळे आणि सदस्य दिनेश तायडे, चंद्रशेखर वानखडे, गजानन गावंडे यांच्यासह महेंद्र अप्पा लाहोरे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी विठ्ठल मंदिर संस्थान इथं भाविक भक्तांना फराळाचं वितरण करण्यात आलं. यावेळी भजनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला होता. तसंच विठ्ठल मंदिरामध्ये मोठ्या संख्येनं दर्शनाचा लाभ सुद्धा घेत आहेत भाविक.
आषाढी एकादशीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज बाळापूर तेलीपुऱ्यातील पुरातन असे विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी आज विश्वस्त मंडळाच्या वतीने हा एकादशीचा फार मोठा दरवर्षीप्रमाणे सोहळा आयोजित करण्यात येत आहे. अशा या सोहळ्यात परिसरातील सर्व भाविक भक्तांनी इथं येऊन दर्शनाचा व पांडुरंगाच्या याचा शिशाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे विश्वस्त मंडळाच्या वतीने या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम सुरू केलेले आहे. मंदिराच्या मागच्या साईडने एक 40 बाय 50चा असा भव्य हॉल बांधकाम सुरू केलेलं आहे. तरी मी सर्व परिसरातील भाविक भक्तांना व दानशूर व्यक्तींना अशी विनंती करतो की त्यांनी तन मन धनाने व सढळ हाताने मदत करून या संस्थांच्या विश्वस्त मंडळास सहकार्य करावे, ही विनंती.
प्रतिनिधी अमोल जामोदेसह NTV news Marathi, Balapur, Akola.